Doctor Shirish Valsangkar सध्या हे नाव सगळीकडे चर्चेत आहे. सोलापुरातले न्यूरोफिजिशियन डॉक्टर वळसंकरांच्या मृत्यूमुळं फक्त सोलापूरच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रातून हळहळ व्यक्त केली जाते. वळसंकरांसाठी डॉक्टरी हा फक्त पेशा किंवा व्यवसाय नव्हता, तर त्यांच्यासाठी ती एक सेवा होती. त्यामुळंच आपल्या हॉस्पिटलमध्ये पेशंट्सना माफक दरात उपचार व्हावेत यासाठी त्यांनी कायमच प्रयत्न केले. पण हीच गोष्ट आता त्यांच्या मृत्यूला कारणीभूत ठरल्याची माहिती समोर आली आहे. आपल्या हॉस्पिटलमध्ये चाललेले आर्थिक व्यवहार पटत नसल्यामुळं वळसंकरांनी एका महिला प्रशासकीय अधिकाऱ्याला कामावरून काढलं होतं. त्यानंतर ती महिला वळसंकरांना धमकी देत असल्यानं डॉक्टर वळसंकर मोठ्या तणावात होते. त्यातूनच त्यांनी आपलं आयुष्य संपवल्याचं बोललं जात आहे. Manisha Musale Mane असं या महिलेचं नाव असून तिचा उल्लेख डॉक्टरांनी मृत्यूआधी लिहिलेल्या चिठ्ठीतही केलाय. त्यानुसार आता मनीषाला संशयित आरोपी म्हणून अटकही करण्यात आली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनीषा डॉक्टर वळसंकरांसोबत गेल्या वीस ते पंचवीस वर्षांपासून काम करत असल्याचं सांगितलं जात आहे. पोलीस सध्या मनीषाची कसून चौकशी करत असून आता तिच्याबद्दलची माहितीही समोर येते. मनीषानं केलेला एक मेल डॉक्टर वळसंकरांच्या मृत्यूचं कारण असल्याचं बोललं जात आहे. पण याबाबत मनीषाच्या वकिलांनी मात्र हा आपल्या अशिलाला अडकवण्याचा प्रयत्न असल्याचा दावा केलाय. वळसंकरांनी टोकाचं पाऊल उचलण्याआधी चिठ्ठीत नक्की काय लिहिलं होतं, चिठ्ठीत उल्लेख असलेली महिला Manisha Mane नक्की आहे कोण आणि तिच्या वकिलांनी केलेला दावा नक्की आहे काय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bol bhidu. Doctor Shirish Valsangkar हे S P institute of न्यूरोसायन्सेसचे सर्वेसर्वा होते. पण मागच्या काही दिवसांपासून त्यांना हॉस्पिटलच्या व्यवहारातून बेदखल करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. उपचाराची रक्कम कोणतीही नोंद न करता स्वीकारली जात होती. ही गोष्ट डॉक्टर वळसंकर यांना अजिबात पटत नव्हती. आपल्याकडे आलेल्या पेशंट्सकडून चुकीच्या पद्धतीनं पैसे घेण्याचं काम होत असल्यानं त्यांनी हॉस्पिटलमध्ये आर्थिक व्यवहार बघणारी महिला अधिकारी Manisha Mane हिला कामावरून काढून टाकलं होतं. पण हीच गोष्ट त्यांच्या मृत्यूला कारणीभूत ठरल्याचं आता सांगितलं जात आहे. अठरा एप्रिलच्या रात्री dr shirish valsangkar यांनी आपल्या डोक्यात गोळी झाडून स्वतःला संपवलं. पण स्वतःला संपवण्याआधी डॉक्टर वळसंकरांनी लिहिलेल्या चिठ्ठीत मनीषा मानेचं नाव लिहिलं होतं. ज्या माणसाला आम्ही शिकवून आज एओ म्हणजेच प्रशासनाधिकारी केलंय, चांगला पगार देतोय, त्यानं खोटारडे आणि घाणेरडे आरोप माझ्यावर केलेत, मला धमकावलंय, हे आता आपल्याला सहन होत नाही, याचं अतीव दुःख मला होतंय आणि म्हणूनच मी माझं जीवन संपवत आहे असं वळसंकरांनी चिठ्ठीत लिहिलं होतं. तसंच ए ओ मुसळे असा उल्लेखही त्यांनी चिठ्ठीत केल्याचं समोर आलंय. या चिठ्ठीवरून वळसंकर यांचे चिरंजीव डॉक्टर अश्विन वळसंकर यांनी सोलापूरच्या सदर बाजार पोलिसात तक्रार दाखल केली आहे. यानंतर या प्रकरणाचा तपास केल्यानंतर मनीषा सतत डॉक्टरांना धमकी देत असल्यानंच त्यांनी टोकाचं पाऊल उचलल्याचं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. आता मनीषानं दिलेल्या धमकीबाबत तपासात काय समोर आलंय ते बघूयात.
माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार आपल्याला कामावरून काढून टाकण्याची कुणकुण लागताच मनीषानं डॉक्टर वळसंकरांना ईमेलद्वारे धमकी द्यायला सुरुवात केली होती. मला कामावरून काढून टाकलं तर मी स्वतःला जाळून घेऊन संपवून घेईन, अशी धमकी मनीषानं मेलद्वारे डॉक्टर शिरीष वळसंकर आणि त्यांचे चिरंजीव अश्विन यांना दिली होती. याबाबत वळसंकर कुटुंबियांमध्ये चर्चाही झाली होती. मनीषावर कायदेशीर कारवाई करण्यासाठी वकिलांच्या सल्ल्यानं पुढच्या गोष्टी करण्याचंही त्यांनी ठरवलं होतं. पण मनीषानं घाणेरडे आरोप करत सतत धमकी दिल्यामुळं डॉक्टर वळसंकर मोठ्या तणावात होते. आयुष्यभर ज्यांनी प्रामाणिकपणे रुग्णसेवा केली त्या वळसंकरांना आपली ही बदनामी, आपल्यावरचे खोटे आरोप सहन होत नव्हते. त्यामुळंच त्यांनी आपलं जीवन संपवल्याचं सांगण्यात येत आहे. आता Manisha Musale Mane नक्की आहे कोण आणि तिनं केलेल्या धमकीच्या मेलमध्ये आहे काय ते बघूया. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार Manisha Musale Mane ही गेल्या वीस ते पंचवीस वर्षांपासून डॉक्टर वळसंकरांसोबत काम करते. दोन हजार आठ पासून म्हणजेच गेल्या सतरा वर्षांपासून ती वळसंकरांच्या S P institute of neurosciences हॉस्पिटलमध्ये प्रशासकीय अधिकारी म्हणून काम पाहत होती. ती डॉक्टरांची अत्यंत विश्वासू कर्मचारी असल्याचंही सांगितलं जात होतं. इतकंच नाही तर डॉक्टरांची मानसकन्या अशीही तिची ओळख होती. इतक्या वर्षात तिनं वळसंकरांबद्दल कधीही तक्रार केली नव्हती, तर वळसंकरांनीही तिच्यावर आधी आरोप केलेले नव्हते. पण गेल्या काही महिन्यांपासून मनीषाची हॉस्पिटलमधली अरेरावी वाढत गेल्याचं सांगण्यात येत आहे. तिने डॉक्टरांना दूर ठेवून हॉस्पिटलचे सगळे आर्थिक व्यवहार आणि सूत्र आपल्या हातात घेतल्याची माहिती देण्यात येते. तसंच मनीषाला वळसंकरांच्या घरगुती कलहाची माहिती होती. त्याबाबत आपल्या मोबाईलमध्ये काही मेसेज आणि ऑडिओ क्लिप्स असल्याचा दावाही तिनं आपल्या वकिलांकडे केला असल्याचं सांगण्यात येत आहे. सतरा एप्रिल दोन हजार पंचवीसला मनीषानं डॉक्टरांना एक ईमेल केला होता. त्यामध्ये तिनं आपले अधिकार कमी केले, पगारात कपात केली, त्यामुळं मी माझ्या दोन्ही मुलांना मारणार आणि हॉस्पिटलमध्ये येऊन स्वतःला पेटवून घेणार, त्याला हॉस्पिटलचा स्टाफ आणि वळसंकर कुटुंबीय सर्वस्वी जबाबदार राहतील अशी धमकी मनीषानं या मेलमधून डॉक्टर वळसंकरांना दिली होती. त्यानंतर वळसंकरांनी तिला हॉस्पिटलमध्ये बोलावून घेतलं होतं. तेव्हा तिनं अठरा एप्रिलला हॉस्पिटलमध्ये येत मेल करून चूक झाली असं म्हणत डॉक्टरांची माफीही मागितली होती असं पोलिसात दाखल असलेल्या एफ I आरमध्ये नमूद करण्यात आलंय. पण अठरा एप्रिलच्याच रात्री साडेआठ वाजता वळसंकरांनी डोक्यात गोळ्या झाडून घेत स्वतःला संपवलं. त्यामुळं अठरा एप्रिलला मनीषा आणि डॉक्टरांमध्ये नक्की काय संवाद झाला याचा पोलीस शोध घेत आहेत. तसंच डॉक्टरांवर मानसिक दबाव आणण्यात मनीषासोबत आणखीही कोणाचा हात आहे का याचाही पोलीस तपास करतायत. दरम्यान आता मनीषा मानेला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सतरा एप्रिलला तिनं केलेल्या मेलची प्रतही पोलिसांकडून जप्त करण्यात आली आहे. दरम्यान संशयित आरोपी मनीषा मानेच्या वकिलांनी मात्र तिच्यावरचे सगळे आरोप फेटाळून लावलेत.
मनीषाचे वकील प्रशांत नवगिरे यांनी कोर्टात युक्तिवाद करताना मनीषानं मेल केल्यानंतर डॉक्टर वळसंकरांनी तिला हॉस्पिटलमध्ये बोलावून घेतलं होतं, तेव्हा तिनं मेल करून चूक झाली असं म्हणत डॉक्टरांची माफी मागितली होती. एफ I आरमध्ये हे स्पष्टपणे नमूद करण्यात आलंय. जर तिच्याकडून इतका त्रास होत होता तर डॉक्टरांनी तिला बोलावलंच नसतं असं वकिलांनी कोर्टात सांगितलं. तसंच माझ्या अशिलाद्वारे मला हीच माहिती मिळाली आहे की मी फक्त मेल केलाय, बाकी कुठेही आर्थिक व्यवहार किंवा डॉक्टरांच्या चारित्र्यावर आरोप केलेले नाही. तिच्यावर एकही गैरव्यवहाराचा आरोप नाही, तर डॉक्टरांना मेल केल्याचा आरोप आहे असंही वकिलांकडून सांगण्यात आलंय. तसंच प्रसिद्ध न्यूरोसर्जन यांनी एका महिला डॉक्टरमुळं स्वतःला संपवणं शक्य नाही, यातली वस्तुस्थिती वेगळी असून सत्य बाहेर येऊ नये म्हणून ते लपवण्यासाठी आपल्या अशिलाला अडकवण्याचा हा प्रयत्न आहे. मनीषा यांच्यावर खोटी केस दाखल करण्याचा हा प्रयत्न असल्याचं मनीषाच्या वकिलांनी कोर्टात सांगितलंय. त्यामुळं आता या प्रकरणात नक्की काय समोर येणार, मनीषाच्या वकिलांनी केलेल्या दाव्यात खरंच तथ्य आहे का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.